नमस्कार मित्रांनो, J Z hyphen R E G I N F आज सकाळी दहा वाजता मराठीमध्ये मॅसेज आलेला आहे. लाच देऊ नका. केंद्र सरकार विभाग, बँका किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम पी एस यू अधिकारी कर्मचाऱ्यांनी लाचेची मागणी केल्यास कृपया शाखा प्रमुख सी बी आय, लाचलुचपत प्रतिबंधक शाखा, पुणे यांच्याशी एक्क्याण्णव सातशे पन्नास दोनशे बावीस पन्नास किंवा शून्य दोन शून्य सत्तावीस चौसष्ट पंचवीस झिरो एक, शून्य दोन शून्य सत्तावीस चौसष्ट पंचवीस झिरो चार या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा. C B I Pune. परत एकदा वाचन करतो. लाचलुचपत प्रतिबंधक शाखा, पुणे, सी बी आय यांच्यातर्फे हेल्पलाईन क्रमांक जाहीर करण्यात आलेले आहेत. लाच देऊ नका. केंद्र सरकार विभाग, बँका किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम पी एस यू अधिकारी किंवा कर्मचाऱ्याने लाचेची मागणी केल्यास कृपया शाखा प्रमुख सी बी आय, लाचलुचपत प्रतिबंधक शाखा, पुणे यांच्याशी नऊ एक सात पाच शून्य दोन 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 पाच शून्यवर किंवा शून्य दोन शून्य दोन सात सहा चार दोन पाच शून्य एक किंवा शून्य दोन शून्य दोन सात सहा चार दोन पाच शून्य चार या हेल्पलाईन क्रमांकावरती संपर्क साधावा, असे आवाहन सी बी आय पुणे, लाचलुचपत प्रतिबंधक शाखा प्रमुख यांच्यातर्फे करण्यात आलेले आहे. सदरील संदेश जनहितार्थ जारी करण्यात येत आहे. धन्यवाद.